नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करुया या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज इयत्ता नववीची बघा फर्स्ट सेमिस्टर एक्झामिनेशन 2023-24 विषय इंग्लिश आहे. तर आपण हा इंग्लिशचा पेपर पूर्ण सोडवलेला बघणार आहोत. तर बघा विद्यार्थ्यांनो, हा इंग्लिशचा पेपर पूर्ण सोडवलेला आहे आणि तुम्ही हा जसा तसा लिहू शकता. तर चला सुरुवात करुया हा पेपर सोडवलेला पाहायला. त्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. विद्यार्थ्यांनो, तुम्हाला या आपल्या चॅनलवर सोडवलेल्या प्रश्नपत्रिका तसेच सर्व विषयांची पाठाची स्वाध्यायसुद्धा पाहायला भेटणार आहेत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला सुरुवात करुया हा सोडवलेला पेपर बघायला. तर बघा, हा पहिला प्रश्न संपत आलेला आहे. तर बघा, इथून हा दुसरा प्रश्न चालू झालेला आहे. ट्रू फॉल्स तुम्हाला इथे लिहायचं आहे. तर बघा, त्यातील प्रश्न दुसऱ्यातील A1 आणि हा A2 match the following आहे. बघा, हे ग्रुप लिहिलेले आहे आणि याची उत्तरे म्हणजेच याच्या जोड्या मी खाली दिलेल्या आहेत. बघा, पहिल्याला ए आहे, दुसऱ्याला सी आहे, तिसऱ्याला बी आहे आणि चौथ्याला ए आहे. तर तुम्हाला ही उत्तरे असे लिहायचे आहेत. तर बघा, हा A3 question दुसऱ्यामधला हा A3 आहे. तर तुम्हाला इथं वन आणि मेनीमध्ये याचं करायचं आहे. कुठले शब्द दिलेले आहेत वर्ड, ते वन आणि मेनीमध्ये त्याचं वर्गीकरण करायचं आहे. तर बघा, त्यातील चौथा ए do as directed म्हणजे ते तुम्हाला ग्रामर सेक्शन आहे चौथाही. तिथे बघा दिलेले आहे तुम्हाला पर्याय दिलेले आहेत ए बी सी, त्यामधील क्वेश्चन टॅग कुठला आहे ते ओळखायचे आहे. बघा, त्यातील बी ए आन्सर आहे. तर बघा A5, तर बघा, क्वेश्चन दुसऱ्यामधला ए आणि हा बी. तर बघा, त्यातील बी मधला B1 तुम्हाला इथे दिलेले आहे, ते पूर्ण वाक्य करायचे आहे. बघा पॅरेग्राफमध्ये बघून. तर बघा, बी हा B1 झाला आणि हा B2. Complete the following. तर बघा, हा B3 आहे, अँटोनिम्स लिहायचे आहेत तुम्हाला. ह्यातील बी चौथा बघा, इथे पण तुम्हाला ग्रामर सेक्शन आहे बी. तर बघा आता B5. तर बघा, क्वेश्चन तिसरा चालू झालेला आहे. त्यामध्ये तुम्हाला मॅच the following आहे, जोड्या लावायच्या आहेत. त्यातील A2 बघा, पोयममध्ये दिलेले लाईन्स हुडकायचे आहेत तुम्हाला, शोधायचे आहेत लाईन्स. फ्रेजेस दिलेले आहेत आणि लाईन शोधायचे आहेत, कुठल्या लाईन आहेत त्या. त्यातील तिसरा बघा A3 बघा, बी तिसऱ्यातला बी. इथं पोयम आहे बघा, पोयम दिलेली आहे आणि त्यातील पोयमचं तुम्हाला नाव लिहायचं आहे. परत नेम ऑफ the poet म्हणजेच कवीचं नाव लिहायचं आहे. बघा, फिगर ऑफ स्पीच लिहायचं आहे परत, आणि थीम्स सेंट्रल आयडिया म्हणजे तिथं तुम्हाला त्याचं लिहायचं आहे उत्तर. तर बघा, क्वेश्चन चौथा चालू झालेला आहे. बघा, हा सचिन तेंडुलकरबद्दल पॅरेग्राफ आलेला आहे. तर त्या पॅरेग्राफमधून बघून तुम्हाला हे आन्सर लिहायचे आहेत, याची लिहायचे आहेत. बघा, त्यातील A2 बघा, कंप्लीट the web diagram, तुम्हाला हा डायग्रॅम लिहायचा आहे. त्यातील A3 बघा, मॅच the synonyms, तुम्हाला ए ग्रुप बी ग्रुप दिलेला आहे, त्यातील जोड्या लावायच्या आहेत. त्यातील चौथा बघा, ए चौथा ग्रामर सेक्शन आहे. तर बघा A5 बघा, पर्सनल रिस्पॉन्स क्वेश्चन आहे. बघा, do you like to play game and why.
तर तुम्हाला इथं तुमच्या मनाने उत्तर लिहायचं आहे, तुम्ही कुठलेही लिहू शकता उत्तर तुमच्या मनाने. तर बघा क्वेश्चन चौथ्यातला बी बघा. तर बघा समरी रायटिंग आहे बघा. तर तुम्हाला हा पॅरेग्राफ क्वेश्चन चौथ्यामधील ए ह्यात हा पॅरेग्राफ आलेला आहे, त्यातील तुम्हाला हे समरी रायटिंग बघून लिहायचं आहे. तर बघा, तर त्याला टायटलसुद्धा द्यायचे आहे. बघा टायटल बघा आहे मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर. हे समरी रायटिंग लिहिलेले आहे, तुम्ही जसेच तसे बघून लिहा. त्यातील बघा क्वेश्चन 5 बघा लेटर रायटिंग आहे, तुम्हाला A2 और A2 दोन्हीपैकी एक सोडवायचे आहे. तर बघा आपण यातील लेटर रायटिंग दुसरं सोडवलेलं आहे बघा, म्हणजेच A2 formal letter आपण सोडवलेलं आहे. तर बघा फॉर्मल लेटर आहे, तुम्हाला आहे तसं लिहायचं आहे. तर बघा त्यातील बी आणि त्यातील B1 dialogue writing आहे बघा. तर बघा इथं डायलॉग रायटिंगमधील तुम्हाला ते अनुक्रमाने म्हणजेच पर्याय दिलेले असतात 4 आणि ते बरोबर लिहायचे असतात. कुठला पर्याय बरोबर पहिल्यांदा, दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा असतो ते लिहायचं आहे बघा. तर इथं दिलेलं आहे मी बघा, पहिल्या नंबरला 4 नंबरचं येणार आहे बघा वाक्य, दुसऱ्या नंबरला 3 नंबरचं वाक्य, तिसऱ्या नंबरला 2 नंबरचं वाक्य लिहायचं आहे आणि चौथ्या नंबरला पहिल्या नंबरचं वाक्य लिहायचं आहे. तर बघा त्यातील बी डायलॉग रायटिंगमधला बी बघा, कंप्लीट the dialogue लिहायचा आहे बघा. अनिल सुनील बघा, अनिलचं बघा आपण वाचूया. Anil, which is your favourite book? Sunil, my favourite book is, बघा इथं लिहिलेलं आहे मी त्याचं उत्तर वाईज अदरवाईज. तर बघा अनिल, तर बघा तुम्हाला हे असे पूर्ण लिहायचं आहे. तर त्यातील सी बघा, write the dialogue Ram and Shyam on the theme meaningful exchange importance of the education. बघा तुम्हाला इम्पॉर्टंट एज्युकेशनबद्दल राम अँड श्यामचं डायलॉग रायटिंग लिहायचं आहे. हे आहे जसेच तसं लिहा.
तर बघा, हे आहे, तुम्हाला असे सर्व लिहायचं आहे. त्यातील बघा B2 आहे ड्राफ्टिंग अ स्पीच. तुम्हाला इथं स्पीच म्हणजेच भाषण लिहायचं आहे, स्पीच तयार करायचे आहे बघा. तर बघा, भाषण आहे the trees are our best friend, म्हणजे झाडे तुमचे मित्र आहेत, चांगले मित्र आहेत. तर याच्यावर तुम्हाला लिहायचं आहे. तर बघा, तुम्हाला अगदी आहे तसं लिहून काढायचं आहे. तर बघा, इथं क्वेश्चन सहावा आहे. तर बघा, इथं पण तुम्हाला A1 और A2 मधलं तुम्हाला दोन्हीपैकी एक लिहायचं आहे. तर बघा, त्यातील आपण लिहिलेलं आहे. तर आपण पहिलंच लिहिलेलं आहे बघा A1. तर बघा, the world of electronic entertainment. तर इलेक्ट्रॉनिकबद्दल तुम्हाला माहिती. तर बघा, हे सहाव्या प्रश्नातलं आहे. हे सहाव्या प्रश्नातला बी बघा, न्यूज रिपोर्ट तयार करायचा आहे तुम्हाला. तर बघा, सातवा क्वेश्चन बघा, ट्रान्सलेशन आहे. तर बघा, त्यातील बी, त्यातील सी बघा, translate the following idioms proverbs into your medium of instruction. तर बघा, असा आपण आठवीचा सॉरी नववीचा आपण इंग्लिश या विषयाचा सत्र 1चा पेपर पाहिलेला आहे. तर विद्यार्थ्यांनो, तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल विद्यार्थी मित्रांनो, तुमचे खूप खूप धन्यवाद.